होमगार्ड भरती वेळापत्रकामध्ये बदल, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांची माहिती. धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे होत असलेली होमगार्ड भरतीचा वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आला असून 17 ऑगस्ट रोजी ही भरती प्रक्रिया धुळे शहरातील जिल्हा पोलीस दलाच्या प्रांगणामध्ये होणार होती. परंतु काही अपरिहार्य कारणास्तव ही भरती 17 ऑगस्ट ऐवजी 18 ऑगस्ट रोजी घेण्याचे नियोजित करण्यात आले असून या संदर्भात धुळे जिल्हा पोलीस दलाचे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे. 18 ऑगस्ट रोजी 2500 जवानांची भरती प्रक्रिया राबविली जाणार आहे, तर त्यानंतर 3000 होमगार्ड जवानांची भरती प्रक्रिया राबवली जाणार असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी दिली आहे. या सूचनेची सर्व होमगार्ड भरतीसाठी येणाऱ्या जवानांनी नोंद घ्यावी, असे आवाहन देखील अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी भरतीसाठी येणाऱ्या जवानांना केले आहे. या भरती प्रक्रियेसाठी धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे संपूर्ण तयारी करण्यात येत असून होमगार्ड भरती दरम्यान बदललेल्या वेळापत्रकानुसार धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात आलेल्या सूचनांची नोंद होमगार्ड भरतीसाठी येणाऱ्या जवानांनी घ्यावी, असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी किशोर काळे, अपर पोलीस अधीक्षक तथा जिल्हा समादेशक होमगार्ड. आपणा सर्वांना माहिती आहे की दिनांक 17 ऑगस्टपासून धुळे जिल्हा होमगार्डची भरती त्या ठिकाणी प्रक्रिया राबवण्यात येणार होती पोलीस मुख्यालय येथे. मात्र काही अपरिहार्य कारणास्तव सदर भरती प्रक्रिया ही 17 ऑगस्टऐवजी आता 18 ऑगस्ट म्हणजे शनिवारऐवजी आम्ही ती प्रक्रिया रविवारपासून सुरू करत आहोत. रविवार 18 ऑगस्ट रोजी 2500 आणि त्याच्यानंतर साधारणपणे 3000 अशा लोकांना आम्ही एका दिवशी बोलवलेलं आहे. त्याचं सविस्तर जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक देखील आम्ही यासोबत व्हायरल करत आहोत. तरी सर्व जिल्ह्यातील जे होमगार्ड भरतीसाठी इच्छुक जे उमेदवार असतील, ज्यांनी आवेदनं केली असतील, त्यांनी सर्वांनी या बदलाचा अवलोकन करावं आणि त्या अनुषंगाने कारवाई करावी. धन्यवाद.